मॅगी खातो, मॅगी बनवली आहे ताईनं. बाबा तुझा की तू जेवण नाही करत आहे, म्हणजे काय रिझन काय आहे?
मला भूक नाही.
अच्छा, क्या बोलते अनुराग?
भाई बंदर ब्लॉग.
ब्लॉग चालू आहे ना भाई. क्या चॅनलला सबस्क्राईब केलं आपल्या भावानं, thank you. Good morning आहे, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता ताई अजून मी जात आहे ऑफिसला, तर आम्ही निघतो. मी आता ऑफिसला पोहोचलो आहे, ताईला सोडलं आहे आणि आज एवढी जास्त ट्रॅफिक होती ना, खूप जास्त. आणि बट आम्ही आलो आहे, लवकरच आलो आहे, फक्त पाच मिनटं लेट झाला आहे. साडेनऊचं ऑफिस आहे माझं, नऊ पस्तीसला आलो आहे मी. तर मी तुम्हाला आता टी ब्रेकमध्ये भेटतो. मला एक वेळ झाला आहे पाच मिनटं, तर मी तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो मित्रांनो. साडे अकराचा टी ब्रेक झाला आहे. मी फुटके आणले आहे, कारण की ताईनं बनवले होते, बट वेळ झाला होता तो सो त्यामुळे मला खाय खायला नाही भेटलं होतं, वेळ झाला होता. तर मी आता खातो खातो आता मी ते खाल्ले आहे. आता मी तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो. साडे अकराचा तर टी ब्रेक झाला आहे, तर लंच ब्रेकला भेटतो तुम्हाला टू थर्टीला. ब्रेक झाला आहे आता दोन वाजून तीस मिनिटाचा ब्रेक झाला आहे. आणि धीरज बोलते आहे की मला जेवण नाही करायचं आहे. मला काय कळलं ना बाबा तुझं की तू जेवण नाही करत आहे, म्हणजे काय रिझन काय आहे?
मला भूक नाही.
अच्छा, क्या बोलते अनुराग?
भाई बंदर ब्लॉग.
ब्लॉग चालू आहे ना भाई. क्या बोलता हाय, खाना खाय का तूने?
बढ़िया. हा, त्यांनी तो जेवला.
तो जेवला.
अरे भूक नाही तर हे उपयोग काय, म्हणजे जेवण पण व्हेज नाही ना.
उपयोग म्हणजे उपयोग वगैरे नाही, मी असं नॉर्मली तुला विचारतोय की तुला भूक काऊन नाही लागत आहे.
भूक नाही लागत तर नाही लागत.
त्याला बोलत पण आहे मी की चाल बाबा जेवायला, काल जेवायला चल, माझ्या टिफिनमध्ये खा तू. नाही बोलतो की मला भूकच नाही आहे. म्हटलं रिझन काय ते तर सांग मला.
रिझन काय ना, भूकच नाही.
मला रिझन सांग सगळ्यात पहिले तू की जेवण काऊन नाही करताय तू.
अरे इच्छाच नाही मला खायची तर नाहीच म्हणणार ना भाई.
मी इच्छा बनवून देतो तुझी. <laughs>
I am really sorry, पण मला सिरियसली भूक नाही.
बघा बापा, याला तर भूक नाही लागत आहे, मला तर खूप लागली आहे भूक.
आधीला भूक लागली.
मी पाय अकरा वाजून तीस मिनिटाला सगळ्यात पहिले नाश्ता केला मी.
मला सध्या मला सध्या कामाचं टेन्शन आहे.
आता मला भूक लागली आहे, आता मी जेवण करतो.
मी आज पाच लीड बनवून दिल्यात, मी टार्गेट दहाचा पकडून
हम्म. जेवशील का नाही? जेवशील का नाही? अरे यार जेव ना, टिफिन आणलाय ना, जेव जेव. हा टिफिनमध्ये बघ आज मुंगाची डाळ आणली आहे, चपाती आणली आहे, बघ इथं चिवडा आणला आहे. तू बोलला खाणार नाही आणि खात आहेस. हा खा खा. प्रतीक राठोड, चल भाऊ धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं आपल्या भावानं, thank you. एक मित्र भेटला होता मला, त्यानं माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, खूप चांगलं वाटलं. तो मी आता जस्ट ब्लॉ ब्लॉगिंगच करत होतो, तेवढ्यामध्ये तो बोलला की दादा तुझ्या चॅनलचं नाव सांग. तर मी त्याला चॅनलचं नाव सांगितलं, माझं चॅनलला सबस्क्राईब केलं, खूप चांगलं वाटलं. आणि आता आम्ही जातो आता परत कामाला. जेवण तरी केलं आहे मी, जेवण केलं, पोट भरून जेवण झालं. आता काही नाही, परत आपलं काम करतो आणि जातो.
जाणार आहे.
ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. आता साडेतीन वाजले आहे. भेटणार तुम्हाला सात साडेसात वाजता, सात साडेसात वाजता भेटतो तुम्हाला. जातो आता. साडेसात वाजले आहे, माझं ऑफिस झालं आहे. मी जातो आता ऑफिसच्या बाहेर. रोहिणी ताईचा फोन आला आहे मला आता, ती बोलली की ये मी तुझ्या ऑफिसच्या बाहेर आहे, तर जातो मी. आम्ही घरी आलो आहे आता. बघा ताई मॅगी बनवत आहे आणि हिच्या डोळ्यात बघा काय गेलं आहे आता. कांदा, हं, कांदा तिखट असेल तर गेला असेल. मॅगी बनवत आहे ताई. तर आता आम्ही मॅगी खातो. मॅगी बनवली आहे ताईनं. आमचं मॅगी वगैरे खाणं झालं आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला गुड नाईट मित्रांनो.